मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत प्युअर बिटल दहा शेळ्या एक पाट, तोतापुरी एक पाट आणि शिरोही काठेवाडी आणि बरबरी अशा तीन शेळ्या आहे. पहा, सुरुवातीला या दोन शेळ्या पहा, बाकी पुढे पाहूया. यातली डावीकडची आहे शिरोही शेळी, सहा दात फ्रेश, उंची पस्तीस, दोन महिने गाभण. आणि उजवीकडची आहे काठेवाडी शेळी, सहा दात फ्रेश, उंची छत्तीस इंच, दूध चालू आहे काठेवाडी शेळीला. या दोन शेळ्या प्युअर काठेवाडी आणि प्युअर शिरोही क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत मित्रांनो. आणि यानंतर हे पहा, यामधली आहे डावीकडची तोतापुरी पाठ, चार दात फ्रेश, उंची पस्तीस, अडीच महिने गाभण. आणि उजवीकडची बिटल पाट आहे, आदंत आहे पाट, उंची छत्तीस इंच, कानाची लांबी साडे सोळा इंच. प्युअर तोतापुरी, प्युअर बिटल या दोन पाठी. आणि यानंतर ही पहा, ही बरबरी शेळी, ही आहे फ्रेश चार दातावर, उंची चौतीस इंच. प्युअर बरबरी, चार दात फ्रेश, उंची चौतीस इंच. ही एक शेळी. आणि यानंतर हे पहा, प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये या दहा शेळ्या. यातल्या काही शेळ्या चार दातावर आहेत, काही सहा दात, काही फ्रेश आठ दात, उंची पस्तीस, छत्तीस, सदोतीस इंच. दोन महिने गाभण आहेत शेळ्या, खाली समजून देणे आहेत. साबिया गोट फार्म, गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. शेळ्या पहा मित्रांनो, प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये आहेत. धन्यवाद.